माझ्याकडे इथूनच नेलेल्या पंधरा म्हशी आहेत.
मी अगोदर चार चार म्हशी दोन वेळा नेलेल्या आहेत, हा तिसऱ्यांदा आलेलो आहे.
हम्म.
इनमें सब भैंस टॉप क्वालिटी की है, अच्छे ब्रीडिंग की भैंस है. बारह टायर वाली गाड़ी में बारह भैंस भरेंगे उसमें. एक लाख छत्तीस हजार की भैंस ली है. ये फर्स्ट टाइमर पाड़ी.
दोन्हीची सोळा लिटर पासिंग आहे.
अख्खा पूर्ण मदर रेकॉर्ड, फादर रेकॉर्ड हा सगळं डोळ्यांनी पाहून हा खरेदी केलेला आहे.
एकोणतीस फुटी ही ट्रक आहे आणि लोडिंग होत आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जिंद हरियाणा या ठिकाणी महावीर नयन डेअरी फार्मवरती आहे. तर या ठिकाणी नांदेड आणि परभणीवरून म्हशी खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधव आलेले आहेत. त्यांचा आपण अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यांनी म्हशी कशा खरेदी केल्या, त्यांना म्हशी कशा भेटल्या, किती टाइम दूध काढून त्यांनी म्हशी घेऊन चाललेल्या आहेत, ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्यासोबत महावीर नयन डेअरी फार्मचे ओनर आहेत, त्यांचा प्रथम आपण परिचय जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर जी.
अपना परिचय करा के दो.
सर जी, मैं महावीर नयन हरियाणा जींद से. ये भैंसे जा रही है सर जी महाराष्ट्र, अपना जींद में गोटा है सर जी, डेयरी फार्म है. और ये सभी भैंसे नांदेड़ परभणी जा रही है. ये सेठ जी आए हुए, इनकी परचेजिंग हुई है.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
परिचय करून द्या आपला आणि आपण कुठून आलात?
मी एम के कदम, अ, उमरी, जिल्हा नांदेड या ठिकाणाहून आलेला आहे.
हम्म. हम्म. दादा आपण?
मी सुदर्शन शेषराव कदम, परभणी, माझं गाव बोर्ड इथून आलेलो आहे.
बर. दादा आपण?
नमस्कार, माझं नाव अमोल उल्हास आडे आहे आणि मी नांदेड जिल्ह्यातून माहूरगड या ठिकाणाहून आले, या ठिकाणी म्हशी खरेदी करण्यासाठी आलेलो आहे.
हम्म. बर, आपण किती म्हशी खरेदी केल्या?
अं, माझं पूर्ण दोन लोडची तयारी होती.
बर.
जवळपास एक लोडमध्ये दहा किंवा बारा म्हशी जातात, तर आज तशा प्रकारे दोन लोड होते.
हम्म. बर बर.
पण सध्या मी एक लोड खरेदी करून घेऊन जातो. अकरा म्हशी आणि एक चांगलं क्वालिटीचं बुल मिळालेलं आहे मला.
बर बर. दादा तुम्ही?
मी चार म्हशी घेतलेल्या आहेत.
बर, चार म्हशी. आणि तुम्ही?
मी तीन घेतलेले.
बर, तर कशा म्हशी भेटल्या दादा, तुम्ही अनुभव सांगा इथला.
म्हशी तर एकदम क्वालिटीच्या आहेत.
हम्म.
तर अ, जवळपास रेंज एक पंचवीस ते एक पन्नास पंचावन्न पर्यंतचे आहेत. ज्या प्रमाणात जे आपण क्वालिटी घ्याल त्याच्यानुसार याला दाम जास्त लागते.
हा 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 क्वालिटीनुसार तुम्हाला म्हशी भेटलेल्या आहेत.
क्वालिटीनुसारच हा पाहिजे. हां.
अ, महावीर जी, आप बताओ कि आपने इनको अ, कैसा कैसा भेज दिया और कितने दिन में कवर किया पूरा?
बोलो सर. सर जी ये पुराने ग्राहक है, बहुत पुराने, इनको जानकारी बहुत ज्यादा है सबको, सब जानने पहचान वाले, सबको जानकारी है भैंसों की, ऐसे नहीं नया ग्राहक है.
हाँ हाँ. हम्म.
इनको सब भैंसों का सिलेक्शन का मालूम है, कैसी भैंस लेनी, इन्हें सब टॉप क्वालिटी की भैंसें ली है.
अच्छा अच्छा.
हाँ, अच्छे ऑर्डर वाली सेकंड टाइम भी ली है, फर्स्ट टाइम भी ली है और थर्ड टाइम भी ली है.
बरोबर.
लेकिन सब ब्रीडिंग की भैंसें ली है, अच्छे दूध वाले.
ज्यावेळेस तुमचे व्यवहार होत आहेत त्यावेळेस असे महावीरजी गडबड करतात का किंवा दबाव टाकतात का शेतकऱ्यांवर?
नाही, दबावाचा काय प्रश्न नाही या ठिकाणी.
हम्म.
आपल्या मनावरच असते पसंतीचं, फक्त त्यांचं काम दाखवायचं असते.
हा. बर.
आपण आपल्या मनावर सिलेक्शन किती दुधाची पाहिजे, कोणत्या वेताची पाहिजे, हे हे बघूनच आपण सिलेक्शन करतो.
हम्म. बर बर. म्हणजे शेतकऱ्यांना मनसोक्त म्हशी खरेदी करून देतात.
हो, बरोबर बरोबर.
बरोबर.
आम्ही
किती टाइम तुम्ही दूध काढून घेतलं या ठिकाणी म्हशींचं?
अ, दोन टाइम, कमीत कमी दोन टाइम आम्ही, तीन टाइम, दोन टाइम.
दोन. जास्तीत जास्त काढायचं म्हणलं तरी बी आपण काढू शकतो का?
आणि हो, एका म्हशी जर आम्ही तीन चार वेळ चार वेळेस चेक केलं त्यांचं.
बर.
तसं ह्यांची काय अं, म्हणजे एवढंच करायचे तसं काय?
नाही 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 एवढंच करा असे नाही. आम्ही अं, एका एका दिवशी तर एकही म्हैस झालेली नाही. दिवसभर फिरलो आम्ही, सत्तर ऐंशी किलोमीटर दूर गेलं तरी पण एका एका दिवशी एकही म्हैस खरेदी झाली नाही.
बर बर हा. बर.
त्याच्यामुळं आपल्या मनावर आहे टोटल.
दादा, तुमचा कसा अनुभव राहिला?
पहिले.
आता मी तर फर्स्ट टाइम आलेलो आहे.
हम्म.
माझी म्हणजे इथे याय यायची खूप इच्छा होती. दोन तीन वर्षापासून मी चॅनलद्वारे बघत होतो की आपल्याला म्हशी खरेदी करायची आणि गावाकडे व्यवसाय चालू करायचा आहे.
बर. हम्म, हम्म.
फर्स्ट टाइम शेठला फोन केला मी, त्यांनी मला कदम सरांचा नंबर दिला.
हा. बर बर.
मग कदम सरांसोबत आलो मी. मला या गोष्टीतलं काही माहीत नाही.
हम्म, हम्म.
शेटना आणि कदम सरांसोबत मिळून मला त्यांनी टॉपच्या म्हशी खरेदी करून दिल्या.
बर. महावीर सर, मुझे एक बात बताओ, अभी इन्होंने जो लॉट तैयार किया है आपने इनका, तो कैसा कैसा इनमें कैसी भैंस रहेगी?
बोलो सर जी. हम्म हम्म।
और
सर जी इनमें सब भैंस टॉप क्वालिटी की है, अच्छे ब्रीडिंग की भैंस है और सब दुधारू भैंस है।
हम्म हम्म. अच्छा.
अभी भैंस भी दिखाएंगे आपको सब भैंसे और उनके रेट भी बताएंगे।
बराबर.
हाँ
अभी अ, जब उधर से लोग आते हैं तो लोगों को तो मतलब टाइम चाहिए दो चार दिन का तो एक लॉट करने के लिए, तो इधर रहने की सब सुविधा है अपने फार्म पे?
हाँ हम्म टाइम बिल्कुल सर। रहने की खाने पीने की कोई दिक्कत नहीं सर। और ऊपर वाले दया से ऊपर वाले दया से मैं बोलता हूँ कि ग्राहकों की लाइन लगी हुई है सर जी।
हाँ,
महीने में कम से कम पंद्रह गाड़ी लोड होगी इस महीने में।
बरोबर.
अभी ये छठी गाड़ी तैयार हो गई साठ भैंसे, इससे पहले दो गाड़ी लोड हो गई है, चार गाड़ी का माल अभी तैयार है।
हम्म, बराबर बराबर.
छठी गाड़ी आज नौ तारीख हुई है और कल दो गाड़ी का फिर ग्राहक आ रहा है पुणे से।
इनको कितना टाइम दूध दिखाया आपने?
इनको जो भैंस का दूध की भैंस तैयार दूध थी उनका दो तीन बार दिखाया, जो चिक पे भैंस थी उसका तो एक बार देखना पड़ता है सर जी, और गाभिन भैंस का तो धार मार के देखना पड़ता है।
हाँ, वो तो है. बराबर.
लेकिन जो भैंस भी हमने सिलेक्शन क्या होता है सर जी, सबसे बड़ा सिलेक्शन पे खेल होता है।
हम्म, बराबर.
हम जो भैंस को नीचे से पकड़ते हैं ना, उससे भैंस का फैल पास का पता लगता है। कई भैंसे रिजेक्ट भी की मैंने, सर के साथ बंदा आया था, उन्हें पास की, लेकिन मैंने अपनी तरफ से रिजेक्ट की भैंसे कि मैंने अच्छी नहीं लगी, उन्हें फॉल्ट लगा।
बराबर. हाँ हाँ हाँ. बराबर.
क्या हुआ सर जी?
या ठिकाणी महावीर न्याय सर सरांची एक खासियत आहे.
हम्म.
ती खासियत अशा प्रकारची आहे की एक म्हशी आम्ही खरेदी करायला गेलो, तो प्रसंग आहे आणि तो प्रसंग खरेदी करत असताना ती म्हैस मला पसंत होती, पण अं, थोडं शिंगामध्ये थोडं वाकडं दिसलं, काहीतरी त्यांना डाऊट आला असेल, त्यांनी स्वतःहून ती म्हैस मला खरेदी करू दिली नाही.
बर. हम्म. बरोबर.
यासाठी शंभर टक्के खात्रीशीर आपल्याला चांगल्या म्हशी घेऊन देतात. मी या अगोदर चार चार म्हशी दोन वेळा नेलेल्या आहेत, हा तिसऱ्यांदा आलेलो आहे.
हम्म.
पहिले चार चार नेल्या आहेत, आता तिसऱ्यांदा दोन लोडच्या हिशोबाने आलो मी, एक लोड घेऊन जात आहे. सध्या
बरोबर. पाठीमागं तुम्ही ज्या चार काय दोन लॉट मध्ये नेलत्या, हा,
चार चार दोन आता नेलेल्या आहेत, एक नंबर एक क्वालिटी, सगळ्यात चांगल्या क्वालिटी निघालेल्या आहेत, सगळ्यात चांगल्या.
सगळ्या चांगल्या निघाल्यात. आता तुम्ही प्रथम आलाय तर तुमचं कसं आहे पुढं नियोजन वाढवायचं फार्म कसं आहे?
तर मी वीस म्हशीचा फार्म तयार केला आहे सध्या.
बर.
आता यावेळेस तीन घेऊन जातोय आणि दिवाळीच्या टायमाला एक चार पाचचा लॉट परत न्यायचा.
हम्म. बरोबर, म्हणजे टप्प्याटप्प्याने सेफली तुम्ही पुढे जाताय.
त्यांना.
बरोबर है. अभी सर जी एक बात बताओ मुझे, ये तो अभी यंग है और इन्होंने अभी अभी बिजनेस स्टार्ट किया है, तो इन्होंने कैसा आगे जाना चाहिए इस बिजनेस में?
बोलो सर जी. हाँ बिल्कुल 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 सर। सर जी लोग दस पंद्रह बीस पच्चीस हजार की नौकरी करने बाहर जाता है।
हम्म,
ये पशुधन ऐसा है सर जी, अपने घर पे ही रह के महीने का चालीस पचास हजार रुपये नॉर्मल कमा सकता है।
बराबर.
आपको बाहर जाने की जरूरत भी नहीं। हमारे हरियाणा के किसान लोग या बच्चे लोग ज्यादा बाहर नहीं जाते, पशुपालन पे ज्यादा ध्यान करते हैं, फोकस करते हैं।
हम्म. बरोबर. कुल मतलब जैसे दस भैंस है तो दस भैंस में एक आदमी, एक किसान कितना नफा कमा सकता है?
हाँ हाँ, दस भैंस में सर जी अगर हरा चारा खुद का तो लाख प्लस करेगा, और हरा चारा अपना खुद का नहीं साठ पैंसठ हजार रुपये महीने का नॉर्मल कमाता है कम से कम।
बरोबर, कम से कम.
बोलने की बात नहीं है, बोलने को लाख लाख बोलते नहीं, साठ पैंसठ हजार नॉर्मल अपने घर पे कमाएगा बिल्कुल।
बरोबर बरोबर.
महावीर सरांनी जे सांगितले ते वि- विशेष आहेत, कारण हरियाणाचा तरुण त्यांच्या स्वतः गोटा डेव्हलप करण्यासाठी भर देतो.
हा, बरोबर.
आपले महाराष्ट्रीयन तरुणासाठी खास आहेत.
हम्म, हम्म.
आपण त्या ठिकाणी कोणती जे सरकारी किंवा प्रायव्हेट जॉब मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण लाखो रुपयाची गुंतवणूक करून ते आपण जॉब खरेदी करतो.
बरोबर.
पण या ठिकाणी जर तोच व्यवसाय करत जर केला आपण दहा म्हशी तुम्ही सांगितल्या पद्धतीनं दहा म्हशी ती खरेदी करून चालू केलं तर महिन्याला स्वतः मालक राहून लाख रुपये कमवू शकतो.
हम्म.
या पद्धतीचा व्यवसाय आहे दूध व्यवसाय.
बरोबर बरोबर. अ, तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करताय?
अ, मी चार पाच वर्ष झालं या ठिकाणी मी येतो.
बर. हम्म.
माझ्याकडे इथूनच नेलेल्या पंधरा म्हशी आहेत.
बर, सुरुवातीपासून महावीर सरांकडेच येत आहे का आधी कुठे गेलता?
नाही नाही दुसरीकडे नाही. मी सुरुवातीला गाभणी नेले, गाभण म्हशी नेऊन विक्री केली, परंतु त्याच्यामध्ये काही परवडलं नाही.
हम्म. बर.
म्हणून या ठिकाणाहून मी ब्रीडच्याच म्हशी नेऊन दूध दुधाचा विक्री धंदा केले सुरू केला.
आजच्या ज्या म्हशी घेतल्यात तुम्ही त्यांचा कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट काय आता?
एक पस्तीस पासून एक पंचावन्न पर्यंतचे आहे. ते सरासरी सरासरी चौदा ते सोळा लिटरचे आहेत.
एक पस्तीस पासून एक चौदा ते सोळा लिटरच्या म्हशी शेतकरी मित्रांनो यांनी खरेदी केल्या आहेत.
हां.
एक पस्तीस पासून एक पंचावन्न पर्यंत त्यांनी या म्हशी सर्व खरेदी केल्या आहेत. तो सर जी अभी इनका कैसा ट्रांसपोर्ट का सिस्टम बना है बाकी?
ट्रांसपोर्ट का सर जी बारह टायर की गाड़ी लगाई है, बारह टायर वाली गाड़ी में बारह भैंस भरेंगे उसमें।
हम्म, हम्म. अच्छा
हाँ, एक चौदह टायर गाड़ी आती है, एक दस टायर गाड़ी आती है। दस टायर में दस भी जाती है, ग्यारह भी, लेकिन बारह टायर गाड़ी लगाए, बारह बारह भैंस की गाड़ी लोड करेंगे, सेफली जाएगी।
अच्छा, मतलब सेफली जाती है बारह टायर.
और दो केयर टेकर जाएंगे, और जो हमारे केयर टेकर जाएगा उधर भैंसों को अच्छी तरह सेट करके मालिक की संतुष्टि के बाद वापस आएंगे।
बराबर, मतलब जितना आपने बोला है उतना दूध निकाल के आएंगे वापस.
हाँ, उधर दूध निकाल के आएंगे। और अभी अमोल सर ने तो एक केयर टेकर है इधर अखिलेश, उसी को रख रखा है, वो पिछली गाड़ी में जाने वाला था, उसको मना करके इसकी गाड़ी में जाएगा अभी सेठ की गाड़ी में।
बराबर बराबर. अभी अ, जैसे लेबर किसी को प्रोवाइड करनी पड़ती है तो आपके फार्म से लेबर प्रोवाइड हो सकता है किसानों को?
हाँ हाँ, लेबर मिले सर, लेबर की कोई दिक्कत नहीं है किसी टाइम भी।
अभी जैसे आप महाराष्ट्र में भैंस दिलाते हो बहुत से किसानों को, तो बाकी भैंस दिलाने के उम, बाद आपकी विजिट रहते हैं महाराष्ट्र में?
हाँ हम्म हाँ, महाराष्ट्र में हर तीसरा महीना विजिट रहती है सर जी नॉर्मल।
बराबर है.
अगर कोई भी किसी बात कोई कंडीशन का कोई दिक्कत आती है उसी टाइम कॉल करो, कॉल उठेगा और आपका सोल्यूशन होगा उसका।
हम्म, बराबर. महावीर सर, अ, महाराष्ट्र के किसानों को और क्या कहना चाहेंगे आप?
बोलो सर। मैं किसानों को यही कहना चाहूंगा सर जी, अच्छा केयर करो, अच्छा पशुधन तैयार करो। अभी सर ने ब्रीडिंग के लिए एक बुल लिया बहुत बढ़िया, अभी उसके बुल के बारे में खुद से पूछ लो सर से।
अच्छा,
क्या वो,
सर, बुलची डिटेल द्या आपल्याला.
बुलची डिटेल हा आहे, आम्ही बुल पाहिले, सरांनी दाखवले, जवळपास चार पाच बुल दाखवले, पण आपल्याला जे लक्षात येईल ना ते घेऊ देत नाही.
बर.
एका ठिकाणी मला असं बुल लक्षात आलंय, त्याच्या आईचं मदर रेकॉर्ड आहे चोवीस लिटर वरी काहीतरी ग्राम, आणि दुसरी गोष्ट चोवीस लिटर काहीतरी ग्राम रेकॉर्ड दाखवलाय.
हा हा.
आणि दाखवत असताना असं नाही की त्याच ठिकाणी त्याची आई, महेश, त्याच्या बहिणी सगळ्याचं व्हिडिओ शूटिंग करून माझ्याजवळ आलंय. आणि त्या बुलचा जन्म आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, म्हणजे आता तो खरेदी केलेला बुलचा माझा वाढदिवस चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला दुसरं दोन वर्ष कंप्लीट होईल.
बर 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 म्हणजे फक्त ब्रीडिंग ब्रीडिंग न बोलता ते अं, काय डिटेल मध्ये दाखवतात तुम्हाला.
सीधं हा त्याचा रेकॉर्ड पूर्ण हिस्ट्री.
बरोबर आहे. म्हशीचं पण रेकॉर्ड बघूनच म्हशी घेतली तुम्ही. बरोबर आहे. चांगलं ब्रीड भेटलं या ठिकाणी.
चांगलं चांगलं.
और वो भी पूछो क्या रेट में लिया सर ने.
हम्म.
बुल क्या अं, कोण?
हाँ
आणि बुल मला एकदम चांगल्या भावात दिलेले आहेत. बाकीचं बुल विचारलं जवळपास एक तीस दीड असं सांगत होते, मला तो बुल फक्त आणि फक्त एक लाख सहा हजार मध्ये मिळालेला आहे.
बर, म्हणजे योग्य दरामध्ये.
अशा हा योग्य दरात मिळालेला आहे.
बर बर बर.
आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणून गाडी लोड होत जात असताना यांचे भैया लोक एवढे केअरटेकर आहेत, म्हणजे चांगली काळजी घेतात. खास करून मी पहिल्यांदा नेलो होतो अखिलेश म्हणून यांचं एक केअरटेकर आहेत, आणि तो एवढं चांगला आहे की त्या ठिकाणी माझ्या सगळ्या म्हशी सेट करून वीस दिवस माझ्या कोट्यावर राहिल्या.
हम्म. बर बर बर.
जोपर्यंत म्हशी दुधावर आल्या नाहीत आणि जोपर्यंत मला नवीन भैया मिळाला नाही तोपर्यंत मी त्यांना सोडलं नाहीत.
हा हा हा.
आणि सरांनी पण त्या पद्धतीने कॉपरेट केलं, आणि जेव्हा मी समाधानी झालो तेव्हा त्यांना मी परत पाठवलं.
बरोबर.
की बाकीचे जे या ठिकाणी लाखो व्यापारी असतील, हजारो व्यापारी असतील, आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो नाही, त्यांचा व्यवहार कसा आहे तो आम्हाला माहीत नाही.
बर. हम्म. हम्म.
पण मी पहिलेच सांगितलेलं आहे, परत रिपीट करतोय की मी महावीर सेटकडे आलो, म्हशी खरेदी केली, मला पसंत होली, पण त्यांना पसंत आल्या नसल्यामुळे ती कॅन्सल केली आहे. म्हणजे दूध त्या ठिकाणी दिलं पाहिजे.
बरोबर. बर.
हा हा जो विश्वास आहे ना, हा विश्वास महत्वाचा आहे, आणि हा विश्वासच त्यांचं त्यांच्याकडून आम्हाला मिळतो, म्हणून आम्ही या ठिकाणी आलो.
बरोबर. हम्म.
पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, जी काळजी त्यांनी स्वतः घेऊन या ठिकाणी आम्हाला म्हशी पोहोच करतात आणि आम्ही तिथं समाधानी झालो, समाधानी झाल्यानंतर भयाना परत बोलवतात, हा दुसरा महत्वाचा मुद्दा.
बरोबर. बर. हम्म.
आणि तिसरा कालचा मुद्दा सांगतोय मी, या ठिकाणी मलकापूरचा एक लोड होता, जवळपास आम्ही अकरा वाजेपर्यंत मार्केट फिरलो. आणि खास अजून गोष्ट काय आहे महावीर सेठची, की डेली आमच्यासोबत जेवतात, आमच्यासोबत राहतात.
बर बर
सकाळचं जेवण आमच्यासोबत महावीर सेठचं होते, संध्याकाळचं जेवण आम्हाला आमच्यासोबत होते. आम्ही झोपल्यानंतर ते घरी येऊन झोपतात, ही एक खासियत आहे.
बर बर.
आणि काल झोपल्यानंतर अकरा वाजता ते घरी आले, अमरावतीच्या ठिकाणी लोड होतं, तर त्यामध्ये त्यामध्ये एका म्हशीचं कॅल्शियम डाऊन झालं.
हम्म. हा.
रात्री दोन वाजता स्वतः सर उठून डॉक्टरला आणून त्याला कॅल्शियम चढवलं.
बर बर बर.
ही काळजी घरापर्यंत पोहोचण्याची घेते महावीर सर, म्हणून आम्हाला वाटते की आम्ही महावीर सरांकडे यावं.
मंडळी, या ठिकाणी आल्यावर आपल्याला सगळ्याच गोष्टी चांगल्या मिळणार आहेत. अं, तो महावीर सर, अभी जो हमारे शेतकरी लोगों ने भैंसे खरीदी की है, एक चार पांच भैंसे हम वीडियो के माध्यम से दिखाते हैं.
हाँ बिल्कुल दिखाएंगे सर जी, अभी दिखाते हैं सभी भैंसे.
तर मंडळी, चला आपण म्हशी बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. महावीर सर, क्या डिटेल है इसका?
ये सर जी एक लाख अट्ठावन हजार के लिए है, कापड़ो गांव से लिए है.
अच्छा,
अभी चिक से खाली कर दिया है, नीचे फीमेल काफ है।
क्या रेट है? हाँ हाँ, फीमेल काफ.
हाँ, चौड़ाई देखो भैंस की कितनी है।
दूध की कैपेसिटी बोले तो कितने दूध तक जाएगी?
दूध निकाले कम से कम सोलह लीटर।
सोलह लीटर.
हाँ, नॉर्मल, अलग अलग आंचल है, सेपरेट सेपरेट।
और बड़ी भी बहुत है.
बहुत बड़ा साइज है सर, फुल साइज की है।
बराबर बराबर. क्या डिटेल है सर इसका?
ये सर जी एक लाख छत्तीस हजार की भैंस ली है।
अच्छा, और बाकी दूध का
हाँ, अभी दूध निकाले पंद्रह सोलह लीटर निकाले, अभी तेरह लीटर दूध तैयार है।
खाली होकर कितना दिन हो गए?
हाँ, खाली हो गए, छह दिन हो गए।
छह दिन.
आंचल देखो कितना सेपरेट सेपरेट अलग अलग है।
बराबर
और लंबाई देखो भैंस की, रोक भैया, भैंस देखो कितनी लंब है।
बराबर.
ये सेकंड टाइमर है सर जी, जेड ब्लैक का देखो, छोटा रिंग है बिल्कुल, छह दांत है मुंह से।
हम्म हम्म
वापिस घुमा भैया, अलग अलग आंचल है। वन ट्वेंटी नाइन का लिए ये।
वन ट्वेंटी नाइन.
हाँ, वन ट्वेंटी नाइन का।
और दूध की कैपेसिटी बोले तो?
चमड़ी देखो कितनी स्किन बिल्कुल बारीक है।
बराबर.
हम्म चौदह लीटर निकालना चाहिए इसने नॉर्मल।
दूध की कैपेसिटी चौदह लीटर नॉर्मल निकालना चाहिए.
हाँ हाँ, बिल्कुल पतली चमड़े की है।
बराबर.
ये जोड़ा सर जी
हा जो- हे जोडा दोन ब्याण्णव ला घेतलेला आहे. एक फर्स्ट टायमर आहे. दोन्हीची सोळा लिटर पासिंग आहे.
बर बर.
हा,
वापिस लेवा,
दोन लाख ब्याण्णव हजार.
दोन लाख ब्याण्णव हजारला दोन्हीची सोळा सोळा पासिंग.
देख लो सर जी कितनी ब्यूटी है, प्योर हरियाणा ब्रीड, top quality, ये ओ से अच्छी, ओ से अच्छी।
बरोबर. मंडळी, या दादांनी हा बुल घेतलेला आहे, बघू शकता एकदम फुल साईज मध्ये बुल आहे. दादा, काय डिटेल आहे या बुलची?
या बुलचं आईचं रेकॉर्ड आहे चोवीस लिटर काहीतरी ग्राम.
हा, बर,
हा आईचं रेकॉर्ड आहे. आणि विशेष म्हणजे याचं त्या ठिकाणी आज पण दात अजून आलेलं नाही, हा अवदात आहे.
बरोबर.
हा, आणि दुसरी गोष्ट, याचं अख्खा पूर्ण मदर रेकॉर्ड, फादर रेकॉर्ड हा सगळं डोळ्यांनी पाहून हा खरेदी केलेला आहे.
हा,
आणि महावीर सेठना हा फक्त बुल एक लाख सहा हजारामध्ये दिलेला आहे. एवढा ब्रीडचा जातीवंत बुल आपल्याला मिळालेला आहे.
एक लाख सहा हजार. बर, क्या कहना चाहेंगे ये बुल के बारे में?
सर जी कई बार डुप्लीकेट रिकॉर्ड दिखाते हैं, इसका रिकॉर्ड इसकी मदर उधर ही थी, सामने मदर, पूरा फैमिली भी देखा इसकी, इसकी बहन भी देखी, मदर की इससे बड़ी भी देखी, वो छह लाख की इसकी सिस्टर बिकी आई थी जींद में।
हम्म हम्म अच्छा, हम्म, अच्छा,
हाँ, और पूरा रिकॉर्ड था, खानदानी झोटा ये।
बराबर बराबर. बुल देखा दो.
चौबीस लीटर इसकी मदर ने निकाला, देखो एक बार, अभी दांत भी नहीं निकाले, इसका जन्म डेट भी है सेठ के पास।
दोन हजार तेवीस,
तर मंडळी, अशा पद्धतीनं बुल बघू शकतो आपण. आदत आहे फुल साईज मध्ये, अजून दात पण लावला नाही.
चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस.
देखो सर,
आणि हे बघू शकता आपण शिंग बघायची, प्रॉपर रिंग सिंग, फेस क्वालिटी बघा.
अदंत है अभी, दांत भी नहीं निकले,
हा,
बहुत ही शांत है, बहुत शांत है और फुल सर्विस स्टार्ट है।
स्टार्ट आहे सर्व्हिस.
स्टार्ट, एकदम स्टार्ट.
बरोबर आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण म्हशी बघितल्या.
आपले जे दादा आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने माहिती देखील दिली. तर दादा एकंदरीत समाधानी आहात का?
हो, बिलकुल समाधानी आहे.
दादा तुम्ही? हो
का समाधानी आहोत. एवढं समाधानी आहे की या म्हशीला पाहून या ठिकाणचा एक व्यापारी भेटलाय आम्हाला.
बर
या म्हशीला दहा हजार रुपये जास्त द्या, मला सोडून द्या म्हणून सांगतात. म्हणजे एकंदरीत या रेटमध्ये सुद्धा घेऊन देतात महावीर सर आपल्याला, म्हणजे नुकसान करतात कमीत कमी रूटमध्ये चांगल्या चांगल्या क्वालिटीची.
बर बर बरोबर, म्हणजे कमीत कमी रेटमध्ये. तर मंडळी अशा पद्धतीनं तुम्ही महावीर सरांकडे म्हशी खरेदी करण्यासाठी येऊ शकता.
बंद कर देती
तर मंडळी बघू शकता या ठिकाणी एकोणतीस फुटी ही ट्रक आहे आणि लोडिंग होत आहे. महावीर सर, इसमें कितना भैंस लोडिंग होगा अभी?
सर जी तेरह भैंस की गाड़ी है, ट्वेंटी नाइन फीट है ये, लेकिन भारी भैंस हम बारह भैंस ही लोड करेंगे, आराम से जाएगी.
हाँ, अच्छा, ट्वेंटी नाइन फीट में बारा भैंस.
नहीं तेरह भैंस आती है, लेकिन बड़ी थोड़ी हैवी भैंस है, बारह डालेंगे इसमें.
अच्छा, तर मंडळी बघू शकता या ठिकाणी वरती मॅट आणि मशीनचं खाद्य टाकलं आहे आणि
हाँ ये मैट रखा हुआ है, देखो एक बार आपको एक जानकारी देता हूँ, बहुत से लोगों को तो ये पता भी नहीं है. देखो सर जी एक अच्छी चीज सिखाता हूँ मैं गाड़ी भरने वालों के लिए, गाड़ी भरने वालों के लिए एक अच्छी चीज देखो, ये आगे गेहूं का भूसा डाला हुआ है, मिट्टी डालते हैं, मिट्टी डालते मिट्टी बच्चे खाते हैं तो मर जाते हो, लेकिन भूसा डाला हमने, खाएगा तो भूसा खा लेगा बच्चा, बच्चा को दिक्कत नहीं आएगी.
बराबर बराबर, अच्छा,
हाँ सभी गाड़ी वालों को ये सलाह देता हूँ कि आगे भूसा डाले और मिट्टी डाले, मिट्टी खाते हैं, भूसा खाए तो कोई दिक्कत नहीं है.
हाँ, आगे कितने बच्चे आएंगे?
आगे सर जी आठ बच्चा आएंगे, चार बच्चा,
आठ बच्चे और पीछे चार बच्चे और इधर आगे तीन भैंस लगेगी.
बारह बच्चा. आगे तीन भैंस लगेगी, अभी दिखाते हैं कैसे लगते हैं कैसे नहीं लगती हर भैंस का.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर मंडळी बघू शकता या ठिकाणी आता म्हशी लोडिंगचं काम चाललं आहे. खाली माती अशा पद्धतीनं टाकले आहे.
मिट्टी है सर जी छह इंच, हाँ आधा फीट मिट्टी है,
छह इंच, बराबर, मतलब भैंस का पैर स्लिप ना हो जाए इस, इस अच्छा,
बिल्कुल भी कोई दिक्कत नहीं आएगी भैंस को, बिल्कुल आराम से जाएगी.
मंडळी बघू शकता पुढच्या साईडला तीन म्हशी लोड केलेल्या आहेत.
पांच नंबर का ऐसे मुंह जाएगा, छह का ऐसे, सात का ऐसे,
और पीछे तीन लग जाएगी.
हाँ पीछे तीन लगेंगे सर जी.
बरोबर. या ठिकाणी मंडळी आता हा बुल लोड होत आहे, बघू शकता तुम्ही.
देखो सर ये टेस्टिकल देखो, कितना अच्छा टेस्टिकल है,
तर मंडळी या ठिकाणी लोड झालेली आहे पूर्ण ही गाडी. हो गई सर लोड?
पूरा लोड हो गया सर जी आराम से. बारिश की वजह से आज लेट हो गए थे, बारिश बहुत ज्यादा थी, लेकिन सब ये पाँच दिन में सर जी, पाँच दिन में पहुंच जाएगी आराम.
अच्छा, अभी कितने दिन में पहुंच जाएगी महाराष्ट्र? अच्छा, पाँच दिन में पहुंच जाएगी.
लेकिन जो हमारे केयर टेकर सर जी कहीं मिलते नहीं है, इनको बहुत बुलाते हैं आ जाओ आ जाओ हमारी गाड़ी में, लेकिन अपनी गाड़ी में रूटीन जा रही है बहुत साल से, इनके सामने डॉक्टर भी जरूरत नहीं है बिल्कुल.
अच्छा, <laughs> मतलब ये डॉक्टर ही है.
डॉक्टर ही है, डॉक्टर भी है और बहुत ज्यादा मेहनती भी है, इतना बोला जाए उतना कम है.
<laughs> बराबर आहे, बराबर. तर मंडळी भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार.